राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमच्याकडे रातच्या धरून पाऊस चालू आहे. तर बघून घ्या मागं कसं वाहत आहेत झरे बिरे पाण्याचे. पाण्याच्या खळंग्या म्हणतात आम्ही, छोट्या छोट्या छोटे छोटे नाले. तर तुम्ही काय म्हणतात ते नक्की सांगा. तर बघा मी गाळाचा किती निष्ठ होतोय. वर चढती होती, चढावून नाही राहिलं होतं. तर पुढं पुढं मेंढरं चाल चालतायत, मी मेंढरांमागं चालतोय. तर मित्रांनो, आज आम्हाला दिवसात काय घडतं ते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा काय होतो तर पूर्ण बघा. तर चला, मी तुम्हाला आजचा दिवसाचा आजचा पूर्ण दिनचर्या दावतो. तर मेंढरं बिंढरं आता चरतायत. आता साडे दहा अकरा वाजले. मेंढरं आम्ही सकाळी सोडली. तर आम्ही आज आम्हाला घरून बिरून काय भाकरी आल्या नाही मित्रांनो. तर आम्ही रात्रीच्या भाकरी होत्या त्याच खाऊन मेंढरं हुंडरली. सकाळी काय ब्लॉग बनायला बनवला नाही मी जेवणातून. तो तर मित्रांनो, आम्ही हॉटेलातून एक उसळ बिसळ आणली होती. त्या उसळीसोबत रातच्या भाकरी खाली आणि मग दिवसभर मेंढरांक आलो होतो. आज बघून घ्या मेंढरं कशी चरतायत. सागाची झाड आहेत मस्तपैकी. तर चला, आज काय घडतं नवीन तुम्हाला मी धावतो. रोजचा आमच्या मागं संकट येतच राहतात. एखाद दिवस गेला सुट्टी तर सुट्टी, नाही तर येतच राहतात. तर बघा माझी जमना पण किती चिमून गेली, चारा नाही होता म्हणून तिला आता चाऱ्यात आणली. नाहीपेक्षा बरं आहे इथं पाला पाचोळा खातायत. तर कालची वाघाने धरलेली मेंढी पण नाही चरू राहिली बरोबर. ती डास लावलेली आहेत म्हणून ती बघा कशी दिसती कोमजलेली कोमजलेली. ते मेंढर बिंढर दाबणं पडतात अशी. बघा संपूर्ण रानात मेंढर चरतायत मित्रांनो. वरून पण बाकी मेंढक चाललायत, माझ्या अशा खालून खालून येत आहेत. बाबा हो बाबा, आल्या का बाट्या खाल्या खातायत झाड पालवान बिलवान.
चा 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 ता. आम्हाला ह्या डोंगराकडे मेंढर न्यायची इथं. मेंढर तर बघा एक एकच झोंग गेलंय झाडानी. इकडं लय झाड आहे तर घनदाट जंगल. तर मित्रांनो आम्हाला या झाडीमध्ये कशाचा धाक नाही, फक्त दुसऱ्या माणसा बिनसांचा काय धाक नाही, फक्त वाघाचा धाक आहे. वाघाचीच भीती वाटते. आणि त्याच्यात मेंढर पण फार पसरून पसरूनच चरतात, म्हणून फार नुसते कावऱ्या वावऱ्या इकडे तिकडं ध्यान करावं लागते. एखाद्या मांजरावाने इकडून येईन का इकडून येईन, नुसतं फार कडक नजर ठेवावं लागते. आली आहेत मेंढर माग माग. मी इथं दाबून देतो तो मागची इथे समध्यांना एकजूट होऊ देणं पडतील एक जागी. हाय हाय बाबा पप्पा बा पावबाच्या फार वरती चढून गेले आहेत, बगारीवर डोंगरावर चढून गेले आहेत, माझ्या खाली येत. चो चो मित्रांनो जरा का पाऊस झडपला आहे. चित्रांचा आवाज येतोय का? चित्र कसे कोपतायत ते. आता जराशी मेंढर चरतायत, पाऊस आल्यावर चरत नाही, चारा चेंदवून जातो, गाळाने भरून जातो म्हणून.
तर मित्रांनो, इतक्या दिवसाच्या पावसाच्या किरमी पडील मीडिया, तर आज त्यांच्या थोडंच फार पोटात गेलं. तर बघा तीन वाजताच बसून गेले आहेत. तीन वाजले नाही अजून, तर अडीचच वाजले, बसून गेले. बाकी एक अर्धी एक अर्धी चरती इकडे तिकडे, माझी पण इकडे येत. त्याला फुगावल्या पावाने आज गाडीने चारले ना
अकरा वाजता आलतो, अकरा वाजता आलतो, आता तीन नाही वाजले, लगेच मेंढर फुगून बसली. चाराच नाही
तीन तासात.
तीन तासात लगेच फुगली मेंढर.
अकरा तर तीन म्हणजे तीनही नाही वाजेला अजून, अडीच दोन वाजेच्याच बसून गेले आहेत धरून घ्या. तीन तासात फुगून गेले आहेत. तर आम्हाला पण तरी सहा वाजताच त्यांना वाड्यावर नेणं पडतात. वाडा नाही आमच्या बसवण्याच्या ठिकाणी. आता तर तीनच जंगलातच पिढारी आमचं.
बसवून देतो, जंगलातच बसवून देतो आम्ही कुठं पण.
संध्याकाळीच नेणं पण एक ठिकाणी बसवण्यासाठी. अजून चरतीनच तो बसून उठलेत मित्रांनो मेंढर. आता चारून घेतोय एवढ्या पाळे त्यांना. तर आता शेवटचा चारा आहे त्यांना इथनं वाड्यावरच कायमच्याच बसवायला, मग संध्याकाळ होऊन जाईल. आता वाजलेत तीन साडेतीन वाजलेत. तर आता इथनं आम्ही जाऊ बागी बागी या दर्यादुर्याने. भीती पण वाटते लांडग्या लुंडग्यांची, वाघा उगाची. तर आता आम्ही इथनं काढू, खाली खाली जाग्याने जाणं पडेल, नाही तर भीती वाटते मेंढरांना. आम्हाला तर नाही पण मेंढरांना. तर मित्रांनो आली आहेत आमची मेंढरं, संध्याकाळ झाली हो. तिथं एका जाग्यावर बसण्यासाठी. तर आता आम्ही आमच्या पोटा पाण्याचं बघणं पडेल. आणि आमचा तंबू बिंबू हे गाडी पण आलेली नाही
तंबू आहे, तंबू आहे मित्रांनो, तो आहे ना आता आम्हाला बदलून इकडे लावायचा आहे, कारण की तिथं आहे ना फार वारं लागतंय. रात्री आहे ना पुरा पाऊस चालू होता, त्या पावसामध्ये सगळं आम्ही रात्रभर बसून राहिलो आणि पुरं आमच्या अंगाखाली पाणी गेलं.
आणि पाण्यातच झोप आले.
जे आमचे कपडे कुपडे होते ते सगळी वल्ली होऊन गेली. त्याच्यामुळे ना आज हा तंबू आम्हाला इकडे द्यायचा आहे.
तर इकडे देऊ आम्ही मेंढ्यांच्या वरता मेंढर पण इथं बसता येत. आता काल तिथं होता ते बघा, तुम्हाला जावतो मी, तिथं बरंच वारं लागतं म्हणून आता इकडं आणायचं आवरून त्याला.
तर आमचा तंबू कुठे आहे ते तुम्हाला मी धावतो, या माझ्या मागं, तुम्हाला मी तिथं धावतो.
तर हे बघून घ्या मित्रांनो, फार फडफड करायचं आहे इथं बघा, फार हवा येत असं भरभर.
हे बघा मित्रांनो, पूर्ण पाणी गेलं होतं रात्री.
तिथं परवा पण नाही काढा. आज आम्हाला पौरा बिवऱ्याची सुविधा करणं, आता सगळ्या खुट्या बिट्या उपाटणं. आमचं पाणी पण खराब झालेलं आहे, आता पाणी आणणं
तिथं नाही असो, उपटून घे, उपटून घे.
चालू आहेत मित्रांनो. राम राम सत्य हे करत पालाचं घेऊन आम्ही बघून घ्या.
हे बघून घ्या मित्रांनो, हा आमचा तंबू आहे, हा आम्ही आता चालवलाय तिकडून ठोकायला. हा उचलून लगेच घेऊन चाललो आम्ही चार जण होतो.
चार जण चार खांडे करी त्याच. तर झालं मित्रांनो आपलं टूरचं पाल बघून घ्यावा.
दगड घे.
तर इथं आता परवा बिरवा काढणं नाही तर पाणी घुसेल मध्ये. काय अजून एक दगड ठेवावं लागेल तिथं, हा मोठा फत्तर न्यावा लागेल हे बघा.
दगड घे.
तर मित्रांनो रात्री वल्ले झालेली आमची हातराय पांघरायची पांघरून बघून घ्या, वल्ली झाली होती. तर दिवसभर आम्ही मेंढरा होतो, तर पालात झाकलेली होती.
हा पर्यंत आमचा कसा हा पाहून कसा वाळू घालतो.
तर ती आता आम्ही थोडी सुकवाया वारुगाच्या करली आहेत, तर वल्ली जी आहेत तर ती आता जितका दिवस आहेत तितक्यापर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत सुकवतील ते सुकवतील. तर दिली आहेत आम्ही सुकवण्यासाठी टाकून.
हा हा आमचा ना पुरं कांबरू वाळू घाला दिवसभर ठेवला तरी हा झोपून राहिला.
तर बाबा पूर्ण दिवस मेंढराकच होता, आलाबाड बोलतोय. तर आता चला कोकरी बिकरी पाजून घेऊ आपली पण. तर मित्रांनो भाकरी खाण्यासाठी आम्हाला ह्या झऱ्यांचं पाणी पियाला भरायला आलोय मी. बघून घ्या हा ड्राम. तर आता मी इथनं भरतो आणि वरती तिकडं निघायचंय फार वर. तर हा बघा झरा छोटसा आहे, तर तो पण पावसाचा रोज ना रोज पुरवत जातो. तर ते ह्या झऱ्यातून भरायचं आहे मला पाणी, ड्रम भरून घ्यायचं आहे आता मला झऱ्यामध्ये पाण्याने. बघा असं पाणी. तर मित्रांनो मना निसता भरून भरून कटाळा आला. तर आता पावबा भरतोय, बघून घ्या.
मित्रांनो संध्याकाळ होऊन गेली, पाणी नाही आम्हाला. इथल्या दूर आलोय आम्ही पाणी भरायला.
ह्या दरीमध्ये, त्या दरीच्या वर आमची मेंढरा आहेत मित्रांनो. तर आता फार अंधारा अंधारा पडून चालली आमची बाखर आली ग घराकडून गावाकडून. तर आता आम्ही ती बाकर बिकर खाण्यासाठी आम्हाला हे पाणी इकडं वाहत आहे धबधबणारा झरा. तर हे हे ह्याचं पाणी असतं म्हणून आम्ही पित नाही.
चला म्हटलं, चला म्हटलं नादच,
तर आम्ही हे झरा आहे बघून घ्या, अतिशय निर्मळ सुंदर पूर्ण या डोंगरांचं पाणी मुरून आलेला झरा आहे मित्रांनो हा. तर तुम्हाला काय पण वाटू द्या, आम्ही ह्या झऱ्यांचं पाणी पितो. तर काय वाटतं तुम्हाला नक नक्की सांगा कमेंटमध्ये.
चला म्हटलं, चला म्हटलं जाऊ दरीमधून पाणी घेऊन येऊ. नादच खुळा आणि जळगाव धुळा.
आम्ही धुळे धुळे जिल्ह्याचे आहेत मित्रांनो. तुम्ही नका कमेंटमध्ये सांगा कोणत्या गावाचे आहेत ते. धुळे जिल्हा साक्री तालुका आणि आमचं गाव डोमकानी आहे माझं गाव. आणि आम्ही या अशा रानावनात राहतो. मेंढरांना चारा नाही आहे म्हणून आम्ही बाहेरगावी फिरायला आलो आहेत मेंढरांना चारण्यासाठी. तर मित्रांनो बघून घ्या, आम्ही ड्रम घेऊन चाललोय, खालून खोलदरी चढून आलोय वर. तर आता बघून तिकडं पुढून मेंढरं आहेत आमची, तिथं न्यायचं आहे आम्हाला. ते बघा आमचं भाकरीवाला भाकरी बिकरी देण्यासाठी आलं, तर डबं देण्यासाठी आमचं. तर मित्रांनो आलंय आमचं, बघून घ्या वा रोटलं रोटलो रोटलो बघून घ्या.
इथं डब्ब
इकडे लिंबू,
आणि लिंबू पण आणलंय आमच्या बाबराव काकानी.
लिंबू स्वाद कॉकरेलचं मटण पण भाजी पण आहे, पाहून घ्या.
हा तर आज तर मजाचे मित्रांनो, मटण आणलंय म्हणते तिथं आम्हाला
लिंबू कांदा,
कॉकरेलचं
आमच्या
लिंबू कांदा आहे.
त्याला शिजवायला टाइम लागला, त्याच्यामुळे इथला लेट आलो, नाही तर थोडा केव्हाचा आलो असतो.
इथला हा म्हणून कवाचा आला असता. हा तर बघून घ्या मित्रांनो, ते कॉकरेलचं मटण आहे त्याला.
थोडे यांना भूक लागली तरी पण माझ्यावरती तडपत होतं केव्हाच्याने. मी यांना जेवण कर घालतो तरी पण हे असं करतात.
आणि आम्ही आका आणि नाही आम्ही आका दिवसाचे मेंढर चारत होतो ते.
हे बघून घ्या, लिंबू सुद्धा आणला आहे तो, आणि चाकू पण आहे आपल्याकडं. ते लिंबू वगैरे कांदा वगैरे काहीतरी कापायला जंगलात राहते.
ए काढा डबा डबा काढ ना भाऊ.
ते चाकू तर आम्हाला लागतो मित्रांनो मेंढरांचा काटा काढण्यासाठी. तर मित्रांनो हा अख्खा दिवसाचा फरार होता. आम्ही मेंढराकडे होतो इतके जण, पाच सहा जण. आणि हा अख्खा दिवसाचा फरार होता तरी म्हणतो मटण शिजत नव्हतं. त्याचं त्याचा देवधरम त्याला माहिती मित्रांनो. तर आता आम्ही खातायत, बघून घ्या.
मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला सुद्धा माहिती असेल की कुकरेलचं भाजी लवकर बॉईल होती का बुवा?
शिजत नाही.
टाइम लागतो ना.
शिजत नाही ऐस.
तरी तरी हे ना नाही.
हं. आता बघा मित्रांनो, आमची ही भाजी बघा, तरिंग कॉकरेल कोंबडीची भाजी आहे. तर आज मस्तपैकी तर माझा हा डबा आहे.
तुझ्या डबा घेतो
तर आमचा तीन चार घरचं चार डबे येतात.
हे का डबा इथं तुम्ही ताटली का काही ना
ताटले काय नाही ना घरले गेला भाऊ.
तर आम्ही खात आहे. ही माझी खिचडी आहे आणि यांचा मस्त कॉकरेल कोंबडीचा.
इथं इथं भांडी पण आहेत मित्रांनो,
ताटल्या.
आता इथं अजून पोळ्या आहेत आणि लोणचं बिनचं आहे मित्रांनो, बघून घ्या आमच्या खाण्यामध्ये.
बघून घ्या मित्रांनो, लिंबू पण आहे.
आता हाणणार आहेत आम्ही लिंबू पिळू पिळू. दिवसभर असं थकलेलं कळवळलेलं मेनकं येते
कमार कमार मायदाला खापा करणं पडते ना.
तर फार एखाद्या युद्धासारखं लटकतील ते.
बघून घ्या मित्रांनो
तर पळी आहे.
आहे.
बस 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 बस.
अय मित्रा, तर मला तो आता या डब्यामध्ये दे.
हे बघून घ्या मित्रांनो,
ताटल्या किती रे?
आणि मग
इकडे दाखव रे.
अय ताटल्या किती ताटल्या ताटल्या
हा तर बघा मित्रांनो, लेग पीस काढतोय.
धर धरणार
टाक मला टाक.
ताटल्या ताटल्या बघा रे ताटल्या.
धर आहे बनाडा कोणतरी एक बनवा.
अय तू तूच बनणार, तूच बनणार आहे, तूच बनणार. तर मित्रांनो आमचा कारभारी माणूस
याला खिचडी टाकाय भाऊ.
खिचडी दे बघ.
टाकता वाढत आहे. समद्यांना
काय तिथं काय एवढं हे नाही.
एक एक पीस देऊन दे.
नाही रे बट्याला बट्याला थोडं थोडं टाकावं लागेल.
हम्म ते म्हणतात ना मित्रांनो, माय मरू पण आशा नाही मरू.
काय बडी आतडी रुदडीच घेऊन चाललाय.
तर ते समद्यांना वाटत आहे आता रस्सा रस्सा आणि एक एक पीस. तर समद्यांनी खिचडीवरच खिचडीवरच झुंज दिली आहे मित्रांनो आता पहिल्या हप्त्यात.
तू एक खापणी न वाट.
वाढ गप्प गप्प. अय लोणचं हे आण रे, लिंबू आण रे लिंबू.
मग नंतर
तर मित्रांनो लिंबू बिंबू हे बघा, आता लिंबू बिंबू पिळून पिळून हाण हाणणार आहे.
लिंबू तुम्हाला कापून ठेवलं मला टाक.
आई पाणी मला देतात.
हं. कसली आणि मी काय
तर मित्रांनो बघा आमचं मटणाचं रस्स, चिकनचं रस्स.
लिंबू पिळू पिळू हाणून राहिलं.
पावा तू चेक केलं कसं काय बनलं बिनलं?
एकदम मस्त आहे हा, एकदम मस्त आहे.
हा तर मित्रांनो मी एक पण बलका खाला नाही, पावबा खाता आहे.
मित्रांनो मटण कसं लागतं खायामध्ये एकदम म्हणजे कमेंट मध्ये सांगा आम्हाला.
दर काय बाजार गेलं
तुम्ही पण खाल्ला असेल मटण कधी.
तर बाबाला पण देत आहेत.
आणि कारण
टाक मग, टाक मग.
खाऊन घेत नाही.
समोरवाल्याला काहीच नाही राहिलं असं नाही सांगू.
आणि समोरवाला फार फुगून आला आहे मित्रांनो.
ए.